वरवठणे बाजूकडून नागोठण्याच्या दिशेने येत असताना नागोठणे मोहल्ल्यातील अन्वर शेख वय पन्नास यांचा पाय घसरून त्या ऐतिहासिक पुलावरून अंबा नदीत कोसळल्याची धक्कादायक घटना आज सकाळी घडली. मिळालेल्या माहितीनुसार व्यवसायाने चालक असलेले अन्वर शेख हे कामाच्या शोधार्थ घराबाहेर पडले असता पुलावरून जाताना त्यांचा तोल गेला. मात्र पाण्यात पडल्यावर त्यांनी पुलाचा आधार धरून स्वतःला सावरले. काही वेळातच नागरिक आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पुलावरून रस्सी टाकून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु हात सुटल्याने ते प्रवाहात वाहून गेले. यावेळी धाडस दाखवत पोलीस शिपाई प्रकाश हंबीर यांनी पुलावरून नदीत उडी घेतली. त्यांनी अन्वर शेख यांना पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याचा प्रवाह अतिशय प्रचंड असल्याने ते त्यांच्या हातून सुटले आणि वाहून गेले. दरम्यान N V R S S rescue team घटनास्थळी दाखल होण्यापूर्वीच राबवण्यात आलेल्या बचाव कार्याबद्दल नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
Janoday महेंद्र म्हात्रे, नागोठणे.